उद्योगपती गौतम अदानी यांच्या विरोधात लिहायची कोणाची हिंमतच होऊ नये किंवा त्यांचं नावच कुणाला घेता येऊ नये अशा पद्धतीची तयारी या देशात सुरू झालेली आहे दिल्लीतल्या एका स्थानिक कोर्टानं रोहिणी कोर्टानं दिलेला निकाल हा अतिशय चमत्कारिक आणि एकतर्फी आहे आणि या निकालाचा आधार घेत मोदी सरकारच्या माहिती आणि प्रसारण खात्यानं पत्रकारांना नोटिसा पाठवायला सुरुवात केलेली आहे छत्तीस तासामध्ये अदानीशी संबंधित असलेले व्हिडिओ हटवा नाहीतर तुमच्यावरती कारवाई होईल अशा धमक्या पत्रकारांना दिल्या गेलेल्या आहेत आणि सोबतच ज्या मेटा आणि गुगल सारख्या कंपन्या आहेत त्यांना सुद्धा या आदेशाची प्रत पाठवण्यात आलेली आहे आता बघा म्हणजे की ज्या उद्योगपतीकडे सगळ्या देशातल्या उद्योगांची जवळपास मालकी आलेली आहे ज्यांच्या हातामध्ये देशातला मीडिया आलेला आहे त्यांची स्वतःची एक माध्यम संस्था आहे त्यांना केवळ एक कॅमेरा आणि एक स्टँड हातामध्ये घेऊन निर्भीडपणे रोखोक प्रश्न विचारणाऱ्या पत्रकारांची इतकी भीती वाटते आणीबाणीच्या काळामध्ये सुद्धा हेच झालेलं होतं जेव्हा प्रमुख माध्यम संस्थांनी गुडघे टेकलेले होते तेव्हा काही मोजके पाठीचा कणा असलेले पत्रकार आणि संस्था अशा होत्या जे त्यावेळी लढलेले होते आणि आता सुद्धा तेच होताना आहे त्यामुळं देशामध्ये सध्या स्वतंत्र पत्रकारितेची गरज किती आहे या पत्रकारितेचं मूल्य तुम्हाला या गोष्टीवरनं लक्षात यायला पाहिजे की गौतम अदानींसारख्या उद्योगपतीला सुद्धा इथं विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची भीती वाटतीय आणि म्हणून जे आपल्यासारखे यूट्यूब चॅनल आहेत स्वतंत्र पत्रकारितेसाठी तुमचा जो पाठिंबा आहे तो दाखवण्यासाठी तुम्हाला शक्य होईल तितकी मदत करा हे सुरुवातीला आव्हान कारण हे काम या सगळ्या माध्यम संस्थांच्या समोर उभं ठाकून करणं हे तितकं जिकिरीचं काम आहे आणि सध्याच्या काळामध्ये किती अवघड आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून कळेल आणि म्हणून पुन्हा एकदा आव्हान कारण आपण आपल्या युट्यूबची मेंबरशिप सुरू केलेली आहे पण काही मोजक्याच लोकांनी त्याला प्रतिसाद दिला आहे यू पी पण अपील अपील करतोय पण त्याच्याबद्दल फारसे लोक जे आहेत ते अजूनही उत्सुक नाही आहेत किंवा त्यांना आपला हात जो आहे तो अजून त्या गोष्टीपर्यंत त्यांचा पोहोचत नाही आहे कदाचित आजच्या या व्हिडिओमुनं तुम्हाला कळेल की स्वतंत्र पत्रकारितेचं महत्त्व जर आपण आज नाही ओळखलं तर उद्या वेळ हातातनं निघून गेलेली असेल ही ऑर्डर जी आहे दिल्ली हायकोर्टाची सहा सप्टेंबरची आहे आणि याच्यातली गंमत ही आहे की सहा सप्टेंबरला ऑर्डर दिल्यानंतर त्याच्याबद्दल रिप्लाय देण्यासाठी म्हणजे जर तुम्ही डिफेमेशनची केस करताय तर समोरच्या ज्या गु पार्टीज आहेत त्यांचं म्हणणं सुद्धा ऐकून घेतलं गेलेलं नाही आहे लिगल भाषेमध्ये ज्याला एक्स पार्टी ऑर्डर एक म्हणतात की ज्याच्यामध्ये संबंधित असलेल्या त्या ज्यांच्या विरोधात मी फिर्याद दाखल केलेली आहे त्यांची बाजूच याच्यामध्ये ऐकलेली नाहीये आणि पुढची गोष्ट अशी आहे की ज्यांचा संबंध नाहीये अशा लोकांची सुद्धा नावं याच्यात टाकलेली आहेत म्हणजे मूळ केस ही परंजॉय गुहा ठाकुरता यांच्या विरोधात आणि इतर काही लोकांच्या विरोधात होती त्याच्यामध्ये नंतर हळूहळू रवीश कुमार ध्रुवराठी देशभक्त अभिसार शर्मा या सगळ्यांची नावं टाकण्यात आलेली आहेत आणि कोर्टानं जणू अदाणींना हे अधिकार बहाल केलेले आहेत की त्यांना ज्या ज्या गोष्टी त्यांच्या कंपनीच्या विरोधात बदनामीकारक वाटतील त्या गोष्टींची लिस्ट त्या गोष्टींचा व्हिडिओ फक्त ते कोर्टाला पाठवू शकतात आणि त्याच्यानंतर केंद्र सरकार त्याच्याबद्दलची अशी अंमलबजावणी करून ते व्हिडिओ हटवू शकेल म्हणजे किती धक्कादायक आहे बघा आणि हे सगळं प्रकरण काय आहे तर एकशे अडतीस यूट्यूब लिंक आणि त्र्याऐंशी इंस्टाग्राम पोस्ट आहेत ज्याच्यामध्ये केवळ न्यूज लॉन्ड्री या वेबसाईटला बेचाळीस व्हिडिओ जे आहेत ते हटवण्यात हटवायला सांगितलेलं आहे आणि धोकादायक गोष्ट ही आहे की यातले काही व्हिडिओ हे गौतम अदानी वरती टीका करणारे पण नाहीयेत म्हणजे न्यूज लॉन्ड्रीचा एक व्हिडिओ जो आहे तो केवळ सबस्क्रिप्शनचं अपील करणार आहे ज्या व्हिडिओमध्ये केवळ त्यांनी गौतम अदानींच्या विरोधातला एका स्टोरीचा फोटो छापलाय काही व्हिडिओमध्ये केवळ उपहासात्मक कमेंट केलेली आहे काही व्हिडिओमध्ये अदानींचं नाव सुद्धा ना घेतलेलं नाहीये पण तरीसुद्धा अशा पद्धतीच्या ऑर्डर्स ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत आणि दिल्लीमधलं एक कोर्ट आहे रोहिणी कोर्ट नावाचं त्या कोर्टामधली ही ऑर्डर आहे रोहिणी कोर्टाचे सिनियर सिव्हिल जज अनुज कुमार सिंग नाव लक्षात ठेवा या न्यायमूर्तींचं कारण अशा पद्धतीनं एकतर्फी ऑर्डर या न्यायमूर्तींनी दिलेली आहे बदनामीकारक मजकूर आमच्या विरोधात छापला जातोय त्याच्यामुळं आमच्या उद्योग समूहाच्या सगळ्या शेअर होल्डर्सचं नुकसान होत आहे आम्ही देशभक्तीसाठी हे सगळं काम करतोय आणि आमच्या विरोधातल्या टीकेमुळं देशाचा जणू अपमान होतोय असा दावा करत ही याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि ती या अनुज कुमार सिंग नावाच्या न्यायमूर्तींनी तातडीनं ऐकली त्यांनी ऑर्डर दिली एक्सपंज डिफेमेटरी मटेरियल फ्रॉम दर रिस्पेक्टिव्ह आर्टिकल सोशल मीडिया इफ द सेम इज नॉट फिजिबल रिमूव्ह द सेम विद इन फाईव्ह डेज आणि सहा तारखेला ही ऑर्डर आली त्याच्यानंतर त्या ऑर्डरवरती साहजिक आहे की या सगळ्यांनी एकतर्फी म्हणजे आपलं काही म्हणणंच मांडायची संधी दिली गेली नाहीये म्हणून पुढं कुठलीही कारवाई या सगळ्या पत्रकारांनी केली नाही त्याच्यानंतर काल सोळा सप्टेंबरला माहिती प्रसारण खातं या संदर्भातली एक ऑर्डर काढतं आणि या सगळ्यांना नोटिसा देऊन छत्तीस तासांचा वेळ जो आहे तो देण्यात आलेला आहे आता हा एका स्थानिक कोर्टाचा निर्णय आहे त्याच्यावरती हायकोर्ट सुप्रीम कोर्ट या देशामध्ये अजूनही शाबूत आहेत त्यांनी खरं तर या सगळ्याची तातडीनं दखल घेऊन पुढची कारवाई करायला पाहिजे पण याच्यामध्ये एक धक्कादायक गोष्ट काय आहे की बाकीचे जे सगळे पत्रकार आहेत रवीश कुमार ध्रुव ध्रुवराटी अभिसार शर्मा देशभक्त नावाचं यूट्यूब चॅनल आहे ही या सगळ्यांचा याच्यामध्ये काहीही संबंध नव्हता पण तरीसुद्धा त्यांची नावं जी आहेत ती याच्यात नंतर जोडण्यात आलेली आहेत अदानी ग्रुपच्या वतीनं सिनियर ॲडव्होकेट जगदीप शर्मा यांनी कोर्टामध्ये वकिली केली आणि त्यांचं म्हणणं असं होतं की अनेक आमच्या विरोधातले रिपोर्ट जे आहेत ते बेसलेस आणि मॅलिशियस आहेत आणि त्याच्यामुळं reports had damaged इट्स ब्रँड इक्विटी delayed प्रोजेक्ट्स अँड स्ट्रेंड investor कॉन्फिडन्स म्हणजे आमच्या गुंतवणूकदारांचा विश्वास जो आहे आमच्यावरचा तो हल्ला जातोय या सगळ्या रिपोर्टिंगमुळं द प्लेन सायटेड रिपीटेड रेफरन्सेस टू द टू थाउजंड ट्वेंटी थ्री हिंडनबर्ग रिसर्च रिपोर्ट विच अलेजड फायनान्शियल इरेग्युलेटरीज एज पार्ट ऑफ द कॅम्पेन त्या सगळ्याचा उल्लेख त्यांनी केलेला आहे आणि त्याच्यामुळं अशा रिपोर्टिंगमुळं मार्केटमध्ये पॅनिक निर्माण होतोय आम्ही आमचं गुडविल हरवतोय आणि जागतिक पातळीवरचं रेप्युटेशन आम्ही हरवतोय असा आरोप जो आहे तो याचिकेमध्ये करण्यात आलेला होता आता खरं तर या सगळ्या गोष्टी एका खटल्यामुळं पण झालेल्या आहेत की जो खटला अमेरिकेमध्ये चालू आहे अमेरिकेमधल्या एका स्थानिक कोर्टानं अदानींनी भारतामध्ये कंत्राट मिळवताना सरकारी अधिकाऱ्यांना जी लाच दिलेली होती त्याची माहिती आपल्या गुंतवणूकदारांना दिली नाही म्हणून त्यांच्याविरोधात खटला दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत खर तर बदनामी अशा गोष्टीमुळे होती या गोष्टी घडतायत हे सांगितल्यामुळं होत नसते पण केवळ या गोष्टीचं रिपोर्टिंग केलं म्हणून सुद्धा काहींच्या वरती राग या सगळ्यामध्ये दिसतो आहे कालच्या एका दिवसामध्ये दोन ठिकाणी अशा कारवाया झालेल्या आहेत एकतर ही दिल्ली कोर्टाची एक ऑर्डर आणि दुसरं म्हणजे गुजरात मधल्या एका कोर्टानं पत्रकार अभिसार शर्मा आणि राजू कोरडेकर यांच्या विरोधात अभ्रूण नुकसानीचा दावा आणि क्रिमिनल डिफेमेशनची केस दाखल केलेली आहे आसाम मधल्या एका कोर्टानं ज्यावेळी एक टिप्पणी केलेली होती आणि त्या टिप्पणीमध्ये एवढी मोठी जमीन तुम्ही एका उद्योगपतींच्या घशामध्ये कसे कशी काय घालता हा प्रश्न विचारलेला होता तेव्हा ती केस अदाणींच्या संदर्भातली आहे असा दावा जो आहे तो त्यांनी केल्यामुळं ही केस दाखल करण्यात आलेली आहे ते प्रकरण जे आहे ते महाबल सिमेंट या कंपनीशी रिलेटेड होतं ज्याच्याशी आपला काही संबंध नाही आहे असं अदाणींचं म्हणणं आहे आता या सगळ्या प्रकारानंतर राजू कोर्डेकरांनी सोशल माध्यमांच्यावरती प्रतिक्रिया दिली आहे ॲज अ जर्नलिस्ट इट इज वन्स जॉब टू कीप द सोसायटी इन्फॉर्म्ड अँड अवेक द जर्नलिस्ट ब्रॅकेटमध्ये नॉट गोदी मीडिया ॲक्टिव्हिस्ट डू नॉट रेज देअर व्हॉइसेस फॉर देमसेल्स बट फॉर बेटरमेंट ऑफ द सोसायटी अँड द नेशन आहे हे काही त्यांच्या वैयक्तिक कुठल्या गोष्टीसाठी आवाज उठवत नसतात पत्रकार समाजाच्या चांगल्यासाठी समाजाच्या आणि देशाच्या भल्यासाठी हे करत असतात द बुली अँड इंटिमिडेशन इन्क्लुडिंग द लिगल सूट्स बाय द पर्सन्स अँड एंटिटीज एक्सपोज इज अँड अनअवॉइडेबल एज ओल्ड प्रोफेशनल हॅझार्ड इन जर्नलिझम बी As it may be, the battle for the truth shall be relentlessly pursued. For the real defamation shall be of our democracy, our nation, if the fourth state is intimidated and impeded on the pretext of libel by the cronies chased by the law of various countries. Truth is the ultimate defense against libel. या सगळ्यामुळं जर कोणाचं नुकसान होत असेल तर ते देशाच्या लोकशाहीचं देश आहे ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे असं राजू परळेकरांनी आपल्या ट्विटर हँडलवरनं आहे अभिषेक बॅनर्जी जे देशभक्त नावाचं यूट्यूब चॅनल चालवतात त्यांचीही प्रतिक्रिया आहे one of the richest most powerful and well connected businessman in the world is fighting small independent youtubers a man who owns one of india's biggest media conglomerate is discovering that news content creators with one camera broadcasting from one room have one thing that money can't buy during india's first emergency Besides the notable exception of Indian Express, it were the smaller independent publications that stood their ground and gave Indira Gandhi a tough time. Publications like Himmat and Pratap didn't bait despite hundreds of journalists being sent to the jail and courts being a mute spectator. Today, 50 years down the line, ॲज हिस्ट्री रिपीट्स इट वी ॲट देशभक्त आर प्राऊड टू कीप दॅट ट्रेडिशन अ लाईव्ह अलॉंग विथ अ सिलेक्ट ग्रुप ऑफ इंडिव्हिज्युअल्स त्यामुळं अशा पद्धतीनं या संपूर्ण केसमध्ये आपण आपली बाजू जी आहे ती सत्याची मांडतच राहू हा निर्धार या सगळ्या स्वतंत्र पत्रकारांनी व्यक्त केलेला आहे ज्यांना नोटीस आलेली आहे त्याच्यामध्ये दीपक शर्मा यांचं पण नाव आहे ते काय म्हणतायत ते बघा म्हणजे बघा की कशा पद्धतीनंच या सगळ्या पत्रकारांना कुठलीही त्यांची बाजू न मांडता ही ऑर्डर जी आहे ती देण्यात आलेली आहे क्या अदालत में बिना तलब किए बिना नोटीस दिए बिना सुने आपको कोई फैसला ईमेल भेजकर सुनाया जा सकता है क्या आपको घंटों के अंदर अडानी पर किए गए सारे वीडियो डिलीट करने का आदेश दिया जा सकता है रात साढ़े ग्यारह बजे मुझे ईमेल से आदेश दिया कि मैं अडानी ग्रुप से जुड़े ग्यारह वीडियो डिलीट कर दूं। आदेश से पता चला कि ऐसे निर्देश अभिसार शर्मा रविश कुमार ध्रुवराठी अजीत अंजुम प्रज्ञा देशभक्त न्यूज़ लांड्री जैसे प्रमुख चैनलों को भी दिए गए हैं चौंकाने वाली बात यह है कि ये वीडियो हमने डिलीट नहीं किए तो YouTube अदालत के कहने पर खुद सिस्टम से डिलीट कर देगा मतलब हमारे बस में कुछ नहीं है समझने की बात यह है कि मामला हाई कोर्ट सुप्रीम कोर्ट का नहीं है दिल्ली की रोहिणी अदालत का है जहां फैसला सितंबर 6 को हुआ और बताया सोलह सितंबर को गया यानी अदालत को जवाब देने की तारीख 9 सितंबर गुजर जाने के बाद सहा तारखेला दिल्ली कोर्ट निर्णय देता नौ तारीखे परन्त वेड़ रिप्लाय uh, देण्याची आणि तोपर्यंत या लोकांना काहीही माहिती नाही आहे त्याच्यानंतर सोळा तारखेला ऑर्डर जी आहे ती माहिती आणि प्रसारण खात्याकडनं निघते आता याच्यामध्ये ही पण गोष्ट आहे की कोर्ट जर एखादी ऑर्डर देत आहे तर आपल्या ऑर्डरचं नेमकं काय आहे अंमलबजावणी होती की नाही हे बघणं कोर्टाचं आणि त्या संबंधित पक्षाचं काम आहे पक्षकारांचं काम आहे इथं कोर्ट त्या त्या चॅनल्सना सांगू शकला असतं त्यांना वाट बघू शकलं असतं पण या सगळ्याच्या मध्ये सरकार स्वतः उतरलेलं आहे रणांगणामध्ये अदानींच्या बचावासाठी तलवार घेऊन आणि माहिती प्रसारण खातं या कायद्याचं म्हणजे या एका स्थानिक कोर्टाचा दिल्लीच्या रोहिणी कोर्टाच्या निकालाचा आधार घेत इतक्या सगळ्या स्वतंत्र पत्रकारांच्या मागे माहिती प्रसारण खातं लागतंय म्हणजे जे, जे त्यांचं काम पण नाहीये उद्या जर समजा कोर्टात नाही अंमलबजावणी झाली तर पुन्हा जाऊ शकतात आणि सांगू शकतात की यांनी ऑर्डरचं पालन नाही केलं मधल्यामध्ये सरकारनं यायचं कारण नव्हतं आणि सोबत युट्यूबला आणि गुगलला याच्यामध्ये नोटिस पाठवण्यात आलेल्या आहेत की जर यांनी पालन नाही केलं तर तुम्हाला हा ठेवावं लागेल त्यामुळं हा आता देशातल्या पत्रकारितेसाठीचा सा असा आव्हानात्मक काळ येऊन ठेपलेला आहे उद्योगपती अदानी यांच्या विरोधात काय काय गोष्टी होत आहेत त्यांच्या फायद्यासाठी कशी सगळी वेगवेगळी सरकार काम करतायत हे तर तुमच्यापर्यंत पोहोचतं आहेच पण त्याच्याबद्दल प्रश्न विचारणाऱ्यांचा आवाज असा बंद करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि तो किती भयानक पद्धतीनं होतोय हे आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला लक्षात आलं असेल आता रोहिणी कोर्टाच्या या निकाला खरंतर तातडीनं सुप्रीम कोर्टानं म्हणजे कचऱ्याच्या टोपलीत फेकून दिलं पाहिजे इतका हा एकतर्फी आदेश आहे ते खरोखर कर न्यायालय करत आहे की नाही हे आपल्याला बघावं लागेल या सगळ्या मीडिया संस्था एकत्रितपणे काही आव्हान देत आहेत का हे आपल्याला बघावं लागेल पण जिथं प्रश्न विचारण्याची स्पेस आहे जिथं विरोधाचा आवाज बाकी आहे तो सुद्धा संपवण्याचा हा एक खतरनाक खेळ देशात सुरू झालेला आहे इतक्या सगळ्या मीडिया संस्था आपल्या ताब्यात असताना देखील हे करावं असं वाटतंय आणि म्हणून या सगळ्यामधून स्वतंत्र पत्रकारितेची किंमत ओळखा आणि जमेल तितकं शक्य तितकं तुमचे योगदान देत राहा ही पुन्हा एकदा अपील हा केवळ वैयक्तिक आम्हा पत्रकारांचा विषय नाही आहे हे सगळं देशाच्या आणि समाजाच्या भल्यासाठी आपण वेळीच त्याची किंमत ओळखणं गरजेचं आहे तुर्तास तुमच्या या सगळ्याबद्दल काही शंका असतील या प्रकरणामध्ये तुम्हाला काय वाटतंय तुमची प्रतिक्रिया आवर्जून कळवा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद